शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आता हे अडीच वर्षाचं केशर आंबा लोडिंग चालला आहे. शिक्षक आहेत श्री दिलीप मोना गावीत सर, मुक्काम पोस्ट पानबारा, त पोस्ट खानापूर, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबारसाठी केशर आंबा अडीच वर्षाची रोप आहे. जे रोप खराब वाटतं आहे ते आमच्या नर्सरीच्या माता भगिनी रोप असं बाजूला करतात. बघू शकताय, अडीच वर्षाचं रोप जे आहे पाच किलोच्या बॅगमध्ये दोनशे पंचवीस रुपये किंमत आहे रोपाची. ही जी रोपं आहे ती बुकिंगनंतर घरपोच येतात. शासनमान्य नर्सरी आहे. फळबाग योजनेला अनुदानला बिल मिळतं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. अडीचशे कामगार आहेत. चाळीस कोटीची उलाढाल आहे. अशा प्रकारची ही नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी बघू शकतोय. गाडी अर्ध्या तासात लोडिंग होत आहे. असं मा महाराष्ट्रात आपल्याला सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच. रोपाची किंमत दोनशे पंचवीस रुपये. पाच किलोच्या बॅगमध्ये डबल बाट. शासनमान्य नर्सरी, फळबाग योजनेला अनुदानला बिल, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन.